अंबड येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयाचा गलथान कारभार, विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कामकाजाच्या महत्त्वपूर्ण कागदपत्रासाठी हलगर्जीपणा. शासकीय कार्यालय हे जनतेच्या सुविधेसाठी व कल्याणकारी योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी असते, परंतु शासकीय पदावर नियुक्ती होताना घेतलेला आणाभाका हा फक्त कागदावरच राहतात आणि मग आपल्या कर्तव्याचा विसर पडत सुरू होतो तो शासकीय पदाचा माज. याचे उत्तम उदाहरण म्हणजे अंबड तालुक्यातील अंबड येथील उपविभागीय अधिकारी कार्यालय होय. उपविभागीय प्रशासकीय प्रमुख म्हणून महसूल गोळा करणे, कायदा व सुव्यवस्था राखणे, विकासात्मक कामावर देखरेख ठेवणे आणि उपविभागातील विविध विभागाचे समन्वय साधणे, त्यांच्याबरोबर विद्यार्थ्यांच्या व जनतेच्या शैक्षणिक कामकाजाबरोबरच महत्त्वपूर्ण कामकाजासाठी शैक्षणिक प्रमाणपत्र जारी करण्याचे कार्य उपविभागीय अधिकारी कार्यालय अंतर्गत होते. परंतु अंबड येथील सुस्त उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या गलथान व हलगर्जीपणाच्या कार्यप्रणालीमुळे विद्यार्थ्यांना त्याचबरोबर सर्वसामान्य जनतेला नाहक मनस्ताप सहन करावा लागत आहे. यात सर्वात जास्त विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीला खीळ बसत असल्याचे गंभीर चित्र वारंवार दिसून येत आहे. सेतू सुविधा केंद्रातून रीतसर ऑनलाईन अर्ज करून देखील बेजबाबदारपणा कर्मचारी व अधिकाऱ्यांमुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. फक्त वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या पुढे पुढे मिरण्यात व शासकीय योजनेच्या उद्घाटन सोहळ्यामध्ये फोटोमध्ये झळकण्यापुरतेच आपले काम असल्याचे अंबड येथील उपविभागीय कार्यालयाच्या उदासीन बेजबाबदार कार्यप्रणालीस वरिष्ठांनी अंकुश लावणे गरजेचे असल्याची मागणी विद्यार्थ्यांबरोबरच पालक वर्गातूनही करण्यात येत आहे.
नमस्कार, दैनिक बदलता महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये मी आपला स्नेही मल्हार अनिल विनायकराव भालेकर सहर्ष स्वागत करतो. प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीला कशी खीळ बसते याचं एक जिवंत उदाहरण तुम्हाला या ठिकाणी अंबड उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या मध्ये दाखवतो. SDM कार्यालयाच्या वतीनं जे विद्यार्थ्यांना वैधानिक प्रमाणपत्र जारी करण्यात येत असतात, त्या संदर्भात त्यांच्या प्रशासनाच्या निष्क्रिय हलगर्जीपणा कार्यप्रणालीमुळे कसा विद्यार्थ्यांच्या प्रगतीला खीळ बसते याचे जिवंत उदाहरण व गंभीर विषय तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. आता आपण सध्याला आहोत उपविभागीय अधिकारी कार्यालय अंबड या ठिकाणी SDM कार्यालयामध्ये. आणि या ठिकाणी येण्याचं कारण म्हणजे आता कार्यालयाची निर्धारित वेळ होऊन गेलेली आहे. नाममात्र अधिकारी कर्मचारी या ठिकाणी दिसत आहेत. खुद्द SDM office अधिकारी या ठिकाणी गैरहजर असल्याचे दिसून येतात. आणि विद्यार्थ्यांचं मग जे शैक्षणिक कागदपत्र जे निर्गमित करायचं आहे त्यावर त्यांचं जे अधिकृत थंब लागतो ते नसल्यामुळं विद्यार्थ्यांचे शैक्षणिक कागदपत्र हे रखडलेले आहे. अनेक परीक्षासाठी किंवा शैक्षणिक कामकाजासाठी त्यांचे विद्यार्थ्यांचे जे कागदपत्र आवश्यक असतात ते आज मिळणं गरजेचं असतात. परंतु उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या या उदासीन निष्क्रिय कार्यप्रणालीमुळे अनेकांना मनस्ताप सहन करावा लागत असतो आणि याच संदर्भात दैनिक बदलता महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या वतीनं आपण आवाज उठवत आहोत. धन्यवाद.